नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. राजकीय वाटचालीत अनेकांच्या हातून चुका होतात, पण ज्या चुका झाल्या, ज्या चुकांमुळे आपण मागे पडलो, त्या चुका पुन्हा करायच्या नसतात. जर मागल्या चुका पुन्हा पुढे केल्या तर अशा नेत्यांचा हमखास एकनाथ खडसे होतो. एक किस्सा, अगदी घडलेला सत्य किस्सा तुम्हाला सांगतो. माझा एक मित्र फार पूर्वी दुबईत राहायचा. त्याला दोन प्रेयसी होत्या, एक दुबईत असायची आणि दुसरी मुंबईत. एक दिवस तो मुंबईत आला आणि त्यानं मुंबईतल्या प्रेयसीला आपलं दुबईतलं प्रेम प्रकरण सांगून टाकलं. त्यानंतर काही दिवसांनी तो दुबईत परतला. पण जेव्हा तो दुबईत गेला तेव्हा त्याच्या त्या दुबईतल्या मूळ दुबईवासी असलेल्या प्रेयसीच्या हा सारा प्रकार लक्षात आला. तिला त्याचं मुंबईतलं प्रेम प्रकरण समजलं. तिच्याकडे सारे पुरावे होते. तिनं ते पुरावे पोलिसांना दिले, केस झाली आणि पुढे त्याला 2 वर्षांची शिक्षा झाली. तो तुरुंगात गेला. दुबईतल्या तुरुंगात तो खितपत पडलेला असताना त्यानं एकाच वेळी तबल्यावर आणि डग्यावर हात ठेवण्याचा जो प्रकार तो त्याच्या मुंबईतल्या प्रेयसीला देखील रुचला नाही आणि तिनं पुढे आईवडिलांच्या पसंतीनं एका तरुणाशी लग्न करून ती मोकळी झाली. जेव्हा हा तुरुंगातून बाहेर आला तेव्हा त्याची दोन्ही प्रेम प्रकरणं संपलेली होती. तो बदनाम झाला होता, त्यानं तुरुंगवास भोगला होता. तो विमनस्क अवस्थेत तसाच जगला. आता तो 50 वर्षाचा अविवाहित म्हणून फिरतो आहे. मित्रांनो, थोडक्यात काय तर ना घरका ना घाटका अशी त्याची अवस्था आज आहे. आणि एकनाथ खडसे आणि माझ्या या मित्राच्या सत्यकथेमध्ये नेमकं साम्य आहे. महाजन आणि मुंडे गेल्यानंतर थेट नितीन गडकरी ज्यांच्या रांगेत भारतीय जनता पक्षानं एकनाथ खडसे यांना आणून बसवलं, त्यांना मोठं केलं, अर्थातच महत्त्वाची खाती त्यांच्याकडे सुपूर्द केली. पण आपल्यापेक्षा फडणवीस पुढे जात आहेत हे यश, फडणवीसांचं हे यश खडसेंना बघवलं नाही, मानवलं नाही आणि त्यांनी धिंगाणा घालायला सुरुवात केली. भारतीय जनता पक्षातल्या अंतर्गत राजकारणाला चिथावणी द्यायला सुरुवात केली. पक्ष डोक्यावर घेतला, गोंधळ घालायला सुरुवात केली.
फडणवीसांशी म्हणजे फडणवीस मुख्यमंत्री असूनही अगदी मंत्रिमंडळ बैठकीत ते फडणवीसांशी अद्वातद्वा बोलायचे, उद्धट बोलायचे, दुरुत्तर करायचे, एकेरी नावानं बोलायचे. त्यांचं हे उद्धट उर्मट वागणं, बोलणं, वरून गैरव्यवहार, भ्रष्टाचार, अर्थातच भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींना या खडसेंच्या वागण्याचा अतिशय राग आला, किळस आला. त्यांनी अर्थातच खडसेंना घरी बसवलं. खडसे चिडले, संतापले. आपल्याशिवाय भारतीय जनता पक्ष थोडक्यात काय तर गाड्या खालून जाणाऱ्या, बैलगाडी खालून जाणाऱ्या कुत्र्यासारखं त्यांना वाटायला लागलं. केवळ आपल्याचमुळे भारतीय जनता पक्ष तग धरू नये असा गैरसमज त्यांनी करवून घेतला. म्हणूनच भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींनी त्यांना जागा दाखवली, घरी बसवलं. खडसे चिडले, संतापले, त्यातून ते बाहेर पडले. पुढे त्यांनी आणखीनच स्वतःचं राजकीय नुकसान करून घेतलं. वास्तविक पंकजा मुंडे किंवा तावडे पद्धतीनं त्यांनी विचार करायला हवा होता, चार पावलं मागे यायला हवं होतं, काही निर्णय बदलायला हवे होते, वागण्यामध्ये बदल घडवून आणणं आवश्यक होतं, पण ते त्यांनी केलं नाही. या उलट ते भाजपमधून बाहेर पडले आणि थेट शरद पवारांना बिलगले. शरद पवार अशा संधीची वाटच बघत होते, कारण अख्खा खानदेश कमकुवत झाला होता. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला तेथे घरघर लागली होती. खडसे नावाची मोठी ताकद त्यांना मिळाल्यानंतर राजकीयदृष्ट्या मुडदूस झालेल्या खडसेंना मोठी ताकद शरद पवारांनी दिली, त्यांचा राजकीय पैलवान केला. कारण याच खानदेशमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये रवींद्र प्रल्हादराव पाटील पद्धतीचे अगदीच चंगूमंगू नेते होते, ज्यांना भारतीय जनता पक्षासमोर राष्ट्रवादीचा टिकाव लावणं अशक्य होतं. एक छान झालं, खडसे आले. खडसे लेवा पाटील देखील, लेवा पाटील असूनही शरद पवारांनी खानदेशातली मराठा पाटलांची, स्वतःच्या कार्यकर्त्यांची, नेत्यांची सारी ताकद नव्यानं राष्ट्रवादीत आलेल्या खडसेंच्या पाठीशी उभी केली. पण खडसेंना हा प्रवास, हा सुखद धक्का, हा नवा अनुभव देखील त्यांना पेलवला नाही, त्यांना तो झेलता आला नाही, त्यांना तो कदाचित रुचला नाही आणि त्यांची अवस्था त्या माझ्या दुबईतल्या मित्रासारखी झाली. त्यांनी येथेही गोंधळ घालायला सुरुवात केली. वास्तविक एकनाथ खडसे यांनी आपली लेक रोहिणी त्या पद्धतीची भूमिका घ्यायला हवी होती, पण त्यांना ते जमलं नाही. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर इकडे राष्ट्रवादीशी रोमांस करत असताना याच खडसेंनी तिकडे भारतीय जनता पक्षामध्ये जम बसवण्यासाठी, पुनर्प्रवेशासाठी, त्यांना कुशीत घेण्यासाठी, जवळ करण्यासाठी प्रयत्न सुरू केले, जे अगदी उघड होते. राष्ट्रवादीच्या स्थानिक नेत्यांच्या ते लक्षात आले आणि साऱ्यांनी त्या राष्ट्रवादी पक्षातल्या जळगाव जिल्ह्यातल्या खानदेशातल्या समस्त नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी खडसेंवर उघड टीका करायला सुरुवात केली. त्यांना शिव्यांची लाखोली वाहिली, त्यांच्यावर टीकेचा भडीमार केला. शरद पवार आणि जळगाव जिल्ह्यातले, खानदेशातले समस्त राष्ट्रवादीचे नेते, कार्यकर्ते अस्वस्थ झाले. खुद्द शरद पवार पद्धतीचं वागणं, त्या भूमिकेत खडसे शिरले, त्यामुळे पवारांना ते सहन झालं नाही. ते देखील मनापासून अतिशय चिडले. खडसेंच्या बाबतीमध्ये त्यांना ही भूमिका रुचली नाही, आवडली नाही. जरी रक्षा खडसे ह्या भारतीय जनता पक्षातर्फे लोकसभा निवडणूक लढवीत होत्या, तरीही त्यांनी जर रोहिणी पद्धतीनं राष्ट्रवादीतच आपलं स्थान बळकट केलं असतं तर खडसेंचं आजचं नेतृत्व फार वेगळ्या पद्धतीनं पुढे आलं असतं. पण त्यांना असं वाटलं की आपल्याला सहजासहजी भारतीय जनता पक्षात प्रवेश मिळेल आणि तो त्यांना मिळाला देखील असता. पण भारतीय जनता पक्षात येण्यापूर्वीच याच खडसेंनी पुन्हा एकवार डोकं वर काढून त्या गिरीश महाजन आणि देवेंद्र फडणवीस यांना त्रास द्यायला सुरुवात केली, त्यांची बदनामी करायला सुरुवात केली, त्यांना हिणवायला सुरुवात केली आणि नेमका हा प्रकार पुन्हा एकवार भारतीय जनता पक्षाच्या श्रेष्ठींना रुचला नाही.
त्यांनी खडसे यांच्या सुनेला थेट केंद्रात मंत्री केलं, तरीही भारतीय जनता पक्षामध्ये खडसे यांना प्रवेश दिला नाही. मित्रांनो, आणखी एक अत्यंत महत्त्वाचं सांगतो. या दिवसामध्ये त्या जळगाव जिल्ह्याच्या राजकीय पटलावर गिरीश महाजन पद्धतीनं रक्षा खडसे यांची चांगली पकड आहे. राजकीयदृष्ट्या त्यांना एक उत्तम नेता म्हणून मान्यता आहे, त्यांना चांगली लोकप्रियता मिळते आहे. आणि त्याचवेळी रक्षा खडसे देखील ज्या पद्धतीनं त्यांना गिरीश महाजन आणि एक देवेंद्र फडणवीस यांनी साथ दिली, पुढे आणलं, त्या उपकारांना, त्या भूमिकेला त्या न विसरता अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतायत आणि त्याचे बेनिफिट त्यांना अगदी लहान वयात मिळाले आहेत. एखाद्याच्या बायकोनं रागानं माहेरी निघून जायचं आणि त्यानंतर पुन्हा सासरी परतायचं, त्यानंतर तिची जी इज्जत त्या घरातून गेलेली असते ती पुन्हा भरून काढल्या जात नाही. खडसेंचं नेमकं हेच झालेलं आहे. खडसे शरद पवारांपासून ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर दूर झाले आणि भारतीय जनता पक्षाशी त्यांनी सलगी करायला सुरुवात केली. पण जेव्हा भारतीय जनता पक्षानं देखील त्यांना थारा दिला नाही, प्रवेश दिला नाही, तेव्हा अगदी अलीकडे पुन्हा खडसे यांनी जाहीर केलं की मी राष्ट्रवादीतच राहणार आहे. हे वाक्य योग्य नाही. वाक्य वास्तविक असं हवं की मला राष्ट्रवादीतच राहावं लागणार आहे. आणि मित्रांनो, शरद पवार म्हणजे मोठा खतरनाक माणूस. ते नक्कीच गरजेपोटी म्हणा पुन्हा एकवार खडसेंना जवळ घेतील, पण याच खडसेंची हेच शरद पवार डर्टी पिक्चरमधल्या सिल्क स्मितासारखी अवस्था करून सोडतील. कारण पवारांना देखील खडसेंनी डिवचलं आहे, चिडवलं आहे, फसवलं आहे. त्यामुळे खडसेंचे निर्णय चुकले आहेत. आपण काहीही केलं तरी चालतं, आपल्याला यश मिळतं. खडसेंची ही मस्ती आता नक्कीच उतरली आहे, पण वेळ फार निघून गेली आहे, निर्णय चुकले आहेत आणि पुन्हा खडसे यांना पूर्वीचं स्थान मिळेल दूरदूरपर्यंत वाटत नाही. तूर्त एवढंच मित्रांनो, नमस्कार.